प्रतिष्ठान यांच्या वतीने गणरायांची स्थापना. राहुरी फॅक्टरी राजे छत्रपती युवा प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने विधिवत पूजा करून भव्य मिरवणुकीने व फटाक्यांच्या आतिषबाजीने मोठ्या उत्साहात गणरायांची स्थापना करण्यात आली. यावेळी देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे साहेब यांच्या हस्ते गणरायांचे विधिवत पूजन करण्यात आले. श्री शिवाजीनगर व पंचक्रोशीतील तमाम गणेश भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी राजे छत्रपती युवा प्रतिष्ठान मंडळातर्फे गणेशोत्सवाचे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून गणेश भक्तांनी कार्यक्रमास अगत्य उपस्थित राहावे व मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा ही विनंती मंडळाच्या वतीने करण्यात आली. श्री मूर्तीची भव्य मिरवणूक व स्थापना. प्रमुख आकर्षण नाशिक येथील प्रसिद्ध म्युझिकल लाइटिंग आरस आहे. तसेच माननीय श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय श्री रमेश नवाळे साहेब, मुख्याधिकारी देवळाली प्रवरा नगरपालिका यांचे शुभ हस्ते श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते श्रींची आरती संपन्न झाली. त्यावेळी विविध मान्यवरांचा व पत्रकारांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. बाबा 0101 न्यूजकरिता प्रतिनिधी जालिंदर आल्हाट, राहुरी फॅक्टरी.
युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत. एक आदर्श सामाजिक प्रतिष्ठान म्हणजेच राजे छत्रपती युवा प्रतिष्ठान, राहुरी फॅक्टरी. अशा या आदर्श व सामाजिक प्रतिष्ठानचे यंदाचे साजरे होणारे 25वे वर्ष म्हणजेच दिमाखात साजरे होणारे रौप्य महोत्सवी वर्ष मनस्वी आनंद होतोय. यंदाच्या गणेश उत्सवासाठी नाशिक येथील
छत्रपती प्रतिष्ठान यांनी आज या ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांनी मला आमंत्रित केलं, विशेषतः त्यांचा पाठपुरावा सुद्धा खूप जोरदार होता आणि एवढ्या चांगल्या ठिकाणच्या गणपतीची प्रतिष्ठापनेच्या पूजेला मला बोलवलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. व त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं की अत्यंत म्हणजे जो गणेश उत्सवाचा जो मूळ हेतू आहे, वातावरण आहे, त्याच्यापासून दूर न जाता हा उत्सव तेवढ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे, याची एक सुरुवात किंवा प्रचिती या ठिकाणी आली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा प्रतिष्ठानच्या सर्व मंडळांचं, सर्व सदस्यांचं मी अभिनंदन करतो व त्यांनी जे काही विविध उपक्रम दररोज रात्री उपक्रम ठेवलेले आहेत, या उपक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. त्याचबरोबर या उपक्रमाच्या ठिकाणी PI Thenge यांनी आवश्यक ती पेट्रोलिंग ठेवावी ही देखील सूचना त्यांना या निमित्त.